नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून तुरीचे बाजारभाव दहा हजार ते अकरा हजार बारा हजार असा बाजारभाव मिळालेले आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आपल्याला नवीन बाजारातले अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीत दर आहे अकरा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी जास्तीत दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीत दर आहे अकरा हजार नऊशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे अकरा हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर आहे बारा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार आठशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती हिंग हिंगणा हिंगणघाट या ठिकाणी जास्तीत दर आहे बारा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसेच पुढील बाजार समिती मेहकर या ठिकाणी जास्तीत दर अकरा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर अकरा हजार रुपये क्विंटल जात आहे लाल तूर.